महाराष्ट्रातील 48 जागेंचा एक्झिट पोल रिपोर्ट सध्या आम्ही आपल्यासमोर मांडत आहोत. अतिशय धक्कादायक असा हा रिपोर्ट आहे. पहिलं तर रामटेकची जी चुरशीची लढत आहे, यामध्ये राजू पाळवे जे शिवसेना गटाचे आहेत ते आघाडीवर आहेत, तर श्यामकुमार बर्वे हे पिछाडीवर आहेत. नागपूरमध्ये विजय हा सोपा नितीन गडकरी यांना आहे, कारण विकास ठाकरे हे काँग्रेसचे पिछाडीवर आहेत. अतिशय महत्त्वाची ही लढत मानली जाते. वर्धामध्ये पहा, रामचंद्र दडस हे भाजपाच्या आघाडीवर आहेत, तर अमर काळे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पिछाडीवर राहिलेले आहेत. अमरावतीची लढत ही सोपा विजय नवनीत राणा यांच्यासाठी आहे, तर बळवंत वाघमोडे हे काँग्रेसचे पिछाडीवर आहेत. पुढचा जर आपण पाहिलं तर अकोलामध्ये तिरंगी लढत आहे. भाजपाचे अनुप धोत्रे हे आघाडीवर आहेत, तर अभय पाटील आणि प्रकाश आंबेडकर हे दोघंही पिछाडीवर राहतील असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. बुलढाणामध्ये प्रतापराव जाधव जे शिवसेना शिंदे गटाचे आहेत ते पिछाडीवर आहेत, तर नरेंद्र खेडेकर ठाकरे गटाचे आघाडीवर आहेत असे सध्याचे चित्र निर्माण झालेले आहे. भंडारा गोंदियामध्ये चुरशीची लढत असून सुनील मेंढे हे भाजपाच्या आघाडीवर आहेत, तर प्रशांत पाडोळे हे काँग्रेसच्या पिछाडीवर आहेत. त्यानंतर जर आपण पाहायला गेलं तर गडचिरोली चिमूर येथे अशोक नेते जे भाजपाचे आहेत ते पिछाडीवर आहेत, तर नामदेवराव किरसान हे काँग्रेसचे आघाडीवर आहेत असं एक चित्र निर्माण झालं आहे. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार आहे जे भाजपाच्या आघाडीवर आहेत, तर प्रतिभा धानोरकर हे काँग्रेसच्या पिछाडीवर आहेत. चंद्रपूरमध्ये पिछाडीवर आहेत काँग्रेसचे उमेदवार. यवतमाळमध्ये जर आपण पाहायला गेलं तर राजश्री पाटील शिवसेना गटाचे आहेत ते पिछाडीवर आहेत, तर संजय देशमुख ठाकरे गटाचे आघाडीवर आहेत. अतिशय चुरशीची लढत अशी यवतमाळची मानली जाते. हिंगोलीमध्ये सुद्धा चुरशीची लढत आहे. बाबूराव कोहळीकर जे शिवसेना गटाचे आहेत ते पिछाडीवर आहेत शिंदे गटाचे, तर नागेश पाटील हे ठाकरे गटाचे आघाडीवर आहेत. अतिशय चुरशीची लढत. नांदेडमध्ये मात्र पहा, प्रतापराव चिखलीकर जे भाजपाचे पिछाडीवर आहेत, तर वसंतराव चव्हाण काँग्रेसचे आघाडीवर आहेत असंच एक चित्र एक्झिट पोलनुसार आपल्याला दिसतंय. महत्त्वाची लढत परभणीची आहे. यामध्ये महादेवराव जानकर हे पिछाडीवर आहेत, तर संजयराव जाधव यांचा सोपा विजय या ठिकाणी मानला जातो. संजयराव जाधव हे ठाकरे गटाचे आहेत, तर जालनामध्ये रावसाहेब दानवे हे भाजपाचे पिछाडीवर आहेत, तर कल्याणराव काळे काँग्रेसचे आघाडीवर असू शकतं. ही चुरशीची लढत आहे, या ठिकाणी मात्र काही सांगू शकत नाही. औरंगाबादमध्ये पहा, चंद्रकांत खैरे जे आहेत ते आघाडीवर आहेत, तर इम्तियाज जलील व संदीपान भुमरे हे दोघंही पिछाडीवर असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बीडमध्ये चुरशीची लढत असून यामध्ये जरी चुरशीची लढत असली तरी पंकजा मुंडे भाजपच्या आघाडीवर राहतील असा एक अंदाज व्यक्त केला जातो, तर बजरंग सोनवणे हे पिछाडीवर राहतील जे शरद पवार गटाचे आहेत. धाराशिवमध्ये एक सोपा विजय मानला जातो ओमराजे निंबाळकर यांचा, जे ठाकरे गटाकडून मशालीचे चिन्ह आहे, तर अर्चना पाटील राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून, अजित पवार गटाकडून आहेत ते पिछाडीवर असण्याची शक्यता आहे. लातूरमध्ये मात्र सोपा विजय आहे तो सुधाकर शृंगारे यांचा असं म्हणलं जातं आहे की ते आघाडीवर आहेत, तर शिवाजीराव काळगे जे आहेत ते काँग्रेसच्या पिछाडीवर राहतील. पुण्यामध्ये सुद्धा सोपा विजय मानला जातोय. मुरलीधर मोहोळ जे भाजपाचे आहेत ते आघाडीवर राहतील व रवींद्र धंगेकर पिछाडीवर राहतील, एक असा अंदाज व्यक्त केला जातोय. पुढचा जर आपण पाहिलं तर अतिशय महत्त्वाची लढत बारामतीमध्ये सुप्रिया सुळे आघाडीवर राहतील, तर सुनेत्रा पवार हे पिछाडीवर राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्राचं लक्ष या निवडणुकीमध्ये लढतीकडे आहे. शिरूरमध्ये अमोल कोल्हे हे आघाडीवर असतील, तर शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पिछाडीवर असण्याची शक्यता आहे. अमोल कोल्हे शरद पवार गटाकडून उभा राहिलेले होते, तर ते आघाडीवर असण्याची शक्यता या ठिकाणी मानली जाते. मावळमध्ये श्रीरंग बारणे पिछाडीवर आहेत, तर संजोग वाघेरे जे आहेत शिवसेना ठाकरे गटाचे ते आघाडीवर असण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. exitpoll 2024 पाहतोय आपण. सोलापूरमध्ये राम सातपुते ह्या आघाडीवर राहण्याची शक्यता आहे, तर प्रणिती शिंदे काँग्रेसच्या ह्या पिछाडीवर राहण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. अतिशय महत्त्वाची लढत सोलापूरमध्ये सुद्धा मानली जाते. माढामध्ये मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पिछाडीवर आहेत, तर धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार गटाचे आघाडीवर असण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. सांगलीमध्ये संजय काका जगताप हे आघाडीवर असण्याची शक्यता आहे, तर चंद्रहार पाटील व अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे पिछाडीवर राहण्याची शक्यता आहे. विशाल पाटील यांना मतदान मात्र जास्त पडेल अशी अपेक्षा आहे. साताऱ्यामध्ये मात्र उदयनराजे हे पिछाडीवर राहतील, तर शशिकांत शिंदे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आघाडीवर राहतील. कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक शिवसेना शिंदे गटाचे पिछाडीवर राहतील, तर शाहू महाराज छत्रपती हे काँग्रेसचे आघाडीवर राहतील अशी या ठिकाणी शक्यता वर्तवली जात आहे. महत्त्वाची लढत या ठिकाणी आहे ही. हातकणंगलेमध्ये आपण बघतो चुरशीची लढत आहे. धैर्यशील माने शिवसेना गटाचे जे आहेत ते पिछाडीवर असून सत्यजित पाटील हे आघाडीवर आहेत, तर राजू शेट्टी हे पिछाडीवर राहण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. नंदुरबारमध्ये हिना गावित भाजपाचे आहेत ते पिछाडीवर राहतील व गोवाल पाडवी हे काँग्रेसच्या आघाडीवर राहतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. आपण पाहतोय यानंतर जी धुळेची जी निवडणूक आहे यामध्ये सुभाष भामरे जे भाजपाच्या आघाडीवर राहतील व शोभा बच्चाव काँग्रेसच्या पिछाडीवर राहण्याची या ठिकाणी शक्यता व्यक्त केली जात आहे. जळगावमध्ये सोपा विजय आहे तो स्मिता वाघ यांचा, जे भाजपकडून उभा राहिलेले आहेत आणि करण पवार जे शिवसेना गटाकडून उबाठा गटाकडून जे आहेत ते पिछाडीवर राहण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. रावेरमध्ये मात्र आणखी सोपा विजय रक्षा खडसे यांचा आहे, भाजपाकडून ते उभा राहिलेले आहेत, तर श्रीराम पाटील हे शरद पवार गटाकडून उभा राहिलेले आहेत, ते पिछाडीवर राहण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली आहे. दिंडोरीमध्ये भारती पवार हे आघाडीवर राहतील, तर भास्कर भगरे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहेत ते पिछाडीवर राहतील अशी शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे शिवसेना ठाकरे गट हे आघाडीवर राहतील, तर हेमंत गोडसे शिवसेना शिंदे गट हे पिछाडीवर राहतील अशी या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं आहे. आपण सर्व निकाल एक्झिट पोल मार्फत आपण पाहतोय. अहमदनगर येथे सुजय विखे पाटील हे पिछाडीवर राहतील, तर यामध्ये निलेश लंके हे शरद पवार गटाचे आघाडीवर राहतील अशी एक चित्र निर्माण या ठिकाणी झालेलं आहे. शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे जे आहेत शिंदे गटाचे ते पिछाडीवर राहतील, तर भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गटाचे जे आहेत ते आघाडीवर राहण्याची या ठिकाणी शक्यता वर्तवली जात आहे. पालघरमध्ये सोपा विजय आहे तो हेमंत सावरा यांचा, जे भाजपकडून आहेत, तर भारती कामडी ह्या शिवसेना ठाकरे गटाकडून आहेत ते पिछाडीवर राहण्याची शक्यता या ठिकाणी. भिवंडीमध्ये कपिल पाटील पिछाडीवर राहतील, तर सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे शरद पवार गटाचे आघाडीवर राहण्याची या ठिकाणी शक्यता वर्तवली जात आहे. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे जे मुख्यमंत्र्यांचे पुत्र आहेत ते आघाडीवर राहण्याची शक्यता, तर वैशाली दरेकर हे पिछाडीवर राहण्याची शक्यता आहे. आपण पाहतोय एक्झिट पोल, ठाण्यामध्ये राजन विचारे हे आघाडीवर राहतील, तर ते नरेश म्हस्के यांना पिछाडीवर सोडून विजयी होतील अशी एक अपेक्षा या ठिकाणी वर्तवली जात आहे. उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल जे भाजपाचे आहेत ते आघाडीवर राहतील, तर भूषण पाटील काँग्रेसचे पिछाडीवर राहतील अशी एक या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं आहे. अतिशय महत्त्वाचा हा मतदारसंघ असून हा सोपा विजय मानला जातोय. यानंतर आपण पाहतो की अमोल कीर्तीकर जे आहेत ते शिवसेना ठाकरे गटातून आघाडीवर आहेत, ते उत्तर पश्चिम मुंबईमध्ये रवींद्र वायकर यांना ते पिछाडीवर सोडतील, जे रवींद्र वायकर शिंदे गटाचे आहेत. उत्तर पूर्व ईशान्य मुंबईमध्ये मिहीर काटेचा यावेळी भाजपाकडून पिछाडीवर राहतील, तर संजय दिना पाटील शिवसेना ठाकरे गटाकडून ते विजयी होतील अशी अपेक्षा आहे. उज्ज्वल निकम जे उत्तर मध्य मुंबईतून भाजपाकडून आहे ते पिछाडीवर राहतील, तर वर्षा गायकवाड हे काँग्रेसच्या विजयी होतील या ठिकाणी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. दक्षिण मध्य मुंबईमध्ये एक सोपा विजय मानला जातोय तो अनिल देसाई यांचा जो ठाकरे गटाकडून आहे, त्यांच्या विरुद्ध राहुल शेवाळे शिंदे गटाकडून पिछाडीवर राहतील असं एक चित्र आहे. दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत जे ठाकरे गटाचे आहेत ते आघाडीवर राहतील, तर यामिनी जाधव शिवसेना शिंदे गटाच्या पिछाडीवर राहतील अशी एक चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तर रायगडमध्ये चुरशीची लढत आहे. सुनील तटकरे जे राष्ट्रवादीचे नेते आहेत अजित पवार गटाचे ते पिछाडीवर राहतील, तर अनंत गीते शिवसेना ठाकरे गटाचे आघाडीवर राहतील असं एक चित्र आहे. आणि आपण पाहतोय की विनायक राऊत रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आघाडीवर राहतील, ते नारायण राणेंना पिछाडीवर सोडतील असं एक चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्राच्या निकालाचा हा जो एक्झिट पोल आहे, या एक्झिट पोलबद्दल आपल्याला काय वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की मात्र प्रतिक्रियाद्वारे कळवा.